सेलू शहरात बस स्थानक परिसरात परिवहन विभागाच्या ST बसला समांतर सेवा देऊन प्रवासी वाहतूक करणाऱ्या काळी पिवळी वाहनाच्या हप्तामुक्त असलेल्या या अवैध वाहतुकीवर मागील एक महिन्यात अनेक वाहनावर विविध कारणावरून गुन्हा दाखल करण्याचा सपाटा पोलिसांनी लावला आहे. काळी पिवळी वाहन क्रमांक MH 22 4426 या वाहनाचे चालक विठ्ठल गणपतराव होगे, वय 49 वर्ष, राहणार डिग्रसवाडी, तालुका सेलू यांच्यावर 13 मे रोजी दुपारी 1 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. घटनेच्या दिवशी 13 मे रोजी दुपारी 12 वाजता सेलू बसस्थानकासमोर विठ्ठल गणपतराव होगे, वय 49 वर्ष, राहणार डिग्रसवाडी, तालुका सेलू यांनी काळी पिवळी वाहन क्रमांक MH 22 4426 हे रहदारीस अडथळा आणि पादचाऱ्याच्या जीवितास धोका निर्माण होईल असे उभे केले होते. म्हणून पोलिसांनी सदर वाहन ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सय्यद अनवर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 255/2024, कलम 283 भादवी अन्वये काळी पिवळी वाहन क्रमांक MH 22 4426चे मालक व चालक विठ्ठल होगे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नायक रासकटला हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान शिंदे टाकळी, वालूर, मंठा, देवगाव फाटा, जिंतूर, पाथरीसह अन्य ठिकाणी प्रवाशांना ST बसला समांतर सेवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अवैध वाहतुकीवर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचा सपाटा लावला आहे. यामुळे अवैध वाहतूक करणारे चालक आणि मालक चांगलेच हादरले आहेत.